नमस्कार मंडळी, कसा आहे सगळा? मजामा ना? तर ना मी बनाड राहणू आज पोथीन पाणीसनी भाजी, म्हणजेच आळूना पाणीसनी भाजी. तर त्यासाठी लिहिलेत मी आठे लसूण, अद्रक, खोबरं, कांदा आणि टोमॅटो. तर येत ना टमाटा फक्त भुंजेल नाही मी, सगळं ज्या खोबरं कांदा तवावर आहे ना कोरडंच भुजलेले मी. आठे लिहिलेत पोथीन पाणे. या ज्या पोथीन पाणे आहेत ना त्या थोडंसं छोट्या साईजनं लिहिलेत मी. आणि ना तेसले ना ते आपण स्वच्छ धुई काढू. खाल्लं जे पाणी ना थोडंसं वापसाई की तेल मी साईडले काढलेसू. तर स्वच्छ धुईसनी ना येसले मी आते बारीक कट करलेस, जसं आपण भजीसले कट करतस ना सेम तसा पद्धतमा, कारण हाई जी भाजी ना ती मला वेगळ्या पद्धतमा करणी आहे. तर एकदम बारीक कट करलेस मी आते. यसले पावशी गई म्हणा किंवा सुरी गई, तुमले जसं आवडी तसं तुम्ही कट कर लेवाना बारीक, जसं मेथीन भाजी वगैरे रास तशी. देखा मी पाणी ना असं कट करली जात मी, म्हणजेच कापेली जात. याचे तर मी धुईस काढेलेत. पाणीसले मी साईडले ठी तिथं. आते ना मी ना मसाला पहिले बारीक मिक्सरमा करीलेस. तरी ना मसालासोबतच मी लिहिले कोथिंबीर. मला कोथिंबीर देखाडा यात पडी गई ती, त्यामुळे कोथिंबीर पण मी बारीकच देईलेस मिक्सरना भांडामा. तर या सगळ्या वस्तू तुमले जर आवडसे ना तुम्ही यांना बाजरीन पीठ बी भुंजीसन टाकू शकतस, पण मी बाजरीन पीठ वगैरे काही घालाव नाही, कारण की म्हणा ऑलरेडी मी कांदा वगैरे खोबरं जास्त प्रमाणमा लिहिलेले. तर ना देखा म्हणावाला मसाला होई गया रेडी. तर आते मसाला तर होई गया. पहिले आते आपण पोथीन पाणीसनं जे बॅटर आहे ना ते भिजीसन रेडी करलूत. तर आठे ना छोटीशी एक प्लेट लिधी मी, त्यांना टाका बेसन पीठ. बेसन पीठ तुम्ही अंदाजानुसार टाकी लेवानं. तर मी जवळजवळ आठे एक मोठी वाटी बेसन पीठ आहे लिहिली रणू शक्यतोवर. तर हा एक वाटी, एक मोठी वाटीच बेसन पीठ ई आहे. हाई जी भाजी ना ती करायला एकदम सोपी, पण आहे ना खावायला इतली चविष्ट लागस ना. तर बेसन पीठ तर लेवाय गे. आठे मी टाका 1 चमची चटणी. चटणी टाकानंतर थोडीशी हळद, हळद चटणी टाकाय गे आपल्यावाली. आता आपण टाकूत नमक चवीपुरता. तर नमक टाकानंतर ना मी अजून अद्रक लसूण ना मिक्सरमा ठेचिलेले बारीक, जिरं पण टाक दिलं त्यांना, ते पण टाक दिलं मी. आणि तसंच ह्या पोथीना ज्या पाणी आहेत ना ते आपण सगळं टाकी देस मी ते पीठमा आणि आपण ना मस्त बॅटर असं तयार करलूत. तर भिजीसनी जसं आपण डबकुडसले भिजतस ना तसंच सेम पद्धत माय ना पोथीन पाणी टाकीसनी ना बॅटर तयार करल्यावानं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं पीठ आहे भिजी लेवानं. तर देखा म्हणावाला पीठ आहे भिजाई गे मस्त. आता येले ना 10 ते 15 मिनटं आपण मुराव दूध. भिजीसन वेगळे रेडी. सगळ्या पोथीन पाणीसले पीठ आहे लागायला पाहिजे असा अंदाजनुसार पीठ आहे लेवानं. आता मी येल साईडला ठी देस. तर मी आठे ठी कढई भाजी करायसाठी आणि कढईमा ना 3 ते 4 पळ्या तेल मी टाकी देस. आते मसाला आणि भाजीला ना थोडंसं तेलही बरंच पाहिजे. तर तेल टाकानंतर तेलही चांगलं गरम होती जाते आणि मस्त टाकस मी आते मसाला. मसाल्याला आपण ना 5 ते 6 मिनटं परतायला जाते. आणि तेल ना जास्त गरम पण होऊ देवा नाही, कारण काय बस मसाला टाकताना आहे ना अवते भोवते उडसते, तर मग ते अजिबात चांगलं वाटत नाही. गॅसवर आपण भरपूर प्रमाणामा भरस तेल थोडंसं कोमट राहणार ना तरच मसाला पण टाकाणं. तर देखा मी ग्रेव्ही सगळी भुजली ती, तिला अवते भोवते कसं तेल सुटायला लागले ना, तेल सुटानंतर लगेच टाका मी 1 चमचे गरम मसाला आणि लगेचच टाका मी 1 चमचे लाल तिखट आणि धनासना पावडर.
हा जो मसाला आहे तो म्हणा घरनाच आहे. मसाला भाजीले ना कोणता पण मसाला टाका तरी पण काही फरक पडत नाही. तर मी आता 1 ते 1.5 चमची ना गरम मसाला आणि चटणी आणि धनाचा पावडर पण टाकली. तर आता तेले पण आहे ना चांगला आपण 5 ते 10 मिनटं कलचायलो तेना जोपर्यंत कच्चापणा जातो ना तोपर्यंत. तर देखा परत आहे की आता आता टाकलं ना मी एक मॅगी मसाला पुडी. मॅगी मसाला पुडी टेस्ट आहे ना ती एकदम भारी भाजीले. थोडीशी वेगळी वीजच भाजी, म्हणजे खावाले बोर होत नाही माणूस. कारण आहे ना सगळ्या पद्धतीने मसाला भाजी आहे ना थोडी वेगवेगळी करणी पद्धत रास. तर देखा तेलही सुटी गई तर मस्त आवते भोवते येणार. तर आपला मसाला होई गे रेडी. तर त्यात मग टाकं मी ते पाणी. पाणी जे आहे ना ते अंदाजनुसार टाकेले ना, तुम्हाला जेवढं पाणी आवडे तेवढं. तुमले जर जास्त घट्ट लागावं ना तर तुम्ही घट्ट करा आणि तुम्हाला जर जास्त पातळ लागावी तर पाणी थोडंसं जास्त टाका ना. कोणला कोणला ना ग्रेव्हीने भाज्या आवडते नाही, पातळच भाज्या आवडतीस. तर पाणी म्हणजे मला जेवढं लागत होतं तेवढं मी टाकी तिथं. आणि लगेचच टाका मी चवीपुरता नमक. नमक टाकीस आणि मिक्स करतेस मी आता. याला आता उकडी येईपर्यंत आपण गतकू दूध गॅसवरच. देखा आपला सारले ना मस्त उकडी येगी. आता थोडंसं 5 मिनटं चांगलं उकडू देवाने आणि उकडानंतर त्यांना आहे ना आपण जसं डबुकड्या तोडतच ना तशा सेम पद्धत माय ना ह्या पोतीन पाण्याच्या डबुकड्या तोडी लेवाना भाजीमा. शेक आणि सोपी पद्धत एकदम करायला आणि खावायला ते इतले भारी लागस ना, खूपच भारी लागस. तर मी ना सगळ्या जिथल्या बी डबुकड्या आहे ना तिथल्या सगळ्या पोतीन पाण्याचा तोडीले जाते. आणि ना पाणीला उकडू देवाना तरच टाका ना. तुम्ही जर थंड पाणी मा जर टाकं समजिल्या थोडंसं अंदाज जर चांगलं येलो ना आणि तर त्या ज्या वड्या आहेत ना त्या आपल्या सगळ्या विरघडी जातील आणि भाजी ही सगळी पिठलांगत घट्ट होई जाई. त्यामुळे ना चांगलं गदक येऊ द्यावा ना भाजीला आणि तरच ह्या वड्या सोडा ना डबुकड्या. तुम्ही कोणतंही जर बेसन पीठने शेव म्हणा काही म्हणा तर भाजीला चांगली उकडी येऊ द्यावा ना तरच टाका ना. तर सगळ्या जिथल्या बी डबुकड्या ना तिथल्या मी आधी तोडली द्या. आई हुई गे आपली मस्त अशी पोथीन पाण्याच्या डबोकडेची भाजी रेडी. तर देखा ठिकाणी मी सोपी पद्धत मा एकदम. तर भाजीला मस्त उकडी जायले, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, अशी भाजी आहे वयले. मी तुम्हाला एक प्लेट मग काढी संध्याकाळ भाजी आहे आपली कितली भारी येले तर तुम्ही देखील या. तरी ना तुमले अशाच आमना खानदेशा रेसिपी आवडती होती तर आमना खानदेशी रेसिपी देखाडासाठी खानदेशी भाषामा रेसिपी येते सगळ्या. यांना पुढे अजून चांगल्या चांगल्या रेसिपी येतील. तर त्यामुळे तुम्ही मन चॅनलला आत्ताच सबस्क्राईब कर ठेवा, कारण की जेणेकरून तुमले ज्या पुढल्या रेसिपी टाकसू मी त्या पटापट येतील, त्यांना नोटिफिकेशन पटापट तुमले. त्यामुळे मन चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.